मी तसं आपला tondlibhat तयार आहे, तो आपण रायत्यासोबत टेस्ट करणार आहोत आता. वाव, अप्रतिम. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण राईसचा प्रकार घेऊन आलो आहोत. खूप पूर्वी महाराष्ट्रात लग्नाच्या पंक्तीत ऑलमोस्ट केला जायचा असा पदार्थ आपण घेऊन आलो आहेत, तो म्हणजे तोंडल्यांचा भात. तर आपण आज तोंडल्यांचा भात पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण tondlibhat बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं तेल घेतलं आहे. त्याच्यानंतरून तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आपण आणि मग आपण सगळे खडे मसाले ॲड करणार आहोत. गरम झाले व्यवस्थित, त्या टायमाला आपण आपले सगळे खडे मसाले टाकणार आहोत. मी इथं दालचिनी घेतले आहे, त्याच्यानंतर काळे मिरे घेतले आहे, स्टार फूल घेतला आहे, त्याच्यानंतरून थोडंसं जायपत्र घेतलं आहे. सगळे खडे मसाले थोडे थोडे घेतलेत. त्याच्यानंतरून हे सगळे खडे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. जिरी हवी असेल तर तुम्ही आत्ताच टाकू शकता. मी ह्याच्यात नाही आत्ता जिरी टाकलेली, मी जिरेची पावडर टाकणार आहे, त्याच्यामुळे मी नाही टाकलेली. त्याच्यानंतर तुम्ही कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. व्यवस्थित कांदा परतून घेणार आहोत. तर सगळे व्यवस्थित परतून झाल्यानंतर, कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण त्याच्यात तोंडली ॲड करणार आहोत. तोंडलीसुद्धा एकदम व्यवस्थित परतून घ्यायची. तोंडल्याचं कापताना मीडियम साईजमध्ये कापायची, खूप मोठी पण नाही कापायची, खूप पातळ पण नाही कापायची, नाहीतर तोंडली खूप लवकर शिजतील आणि कलरसुद्धा चेंज होऊन जाईल तोंडल्यांचा. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तोंडली एकदम व्यवस्थित परतून झालेत, त्या टायमाला आपण ह्याच्यात टमॅटो ॲड करणार आहोत. मसाले टाकून मग टमॅटो ॲड करणार आहोत आपण. तर आता आपण मसाले टाकूया. इथे मी जिरेपूड ॲड केली आहे. आता आपण धनेपूड ॲड करणार आहोत. 1 चमचा मी धनेपूड ॲड करते आहे. जरी तुम्ही खडे मसाले टाकले असतील तरी ह्या मसाल्याने खूप छान चव येते, त्याच्यामुळे ॲड करायचे. त्याच्यानंतर मी इथं 1 छोटा चमचा हळद टाकते आहे. त्याच्यानंतर लाल तिखट टाकते आहे. हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही करू शकता. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण जास्त टाकायचं आणि हिरवी मिरचीसुद्धा करू शकता, त्यांनीसुद्धा चालतं, खूप सुंदर सुंदर होतं त्यांनीसुद्धा. आता हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित हलवून घ्यायचा. इवन काळा मसालासुद्धा ॲड करू शकता, कांदा लसूण मसालासुद्धा ॲड करू शकता. तिन्हीमध्ये सुद्धा भात खूप छान होतो. तर तुम्हाला हवं तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मी थोडी टमॅटो टाकणार आहे, अर्धा टमॅटो मी फक्त टाकणार आहे इथं.
तर व्यवस्थित हलवून घ्यायचं सगळं एकदम व्यवस्थित. कलर खूप सुंदर दिसतो ह्याचा. आता आपण पाणी ॲड करणार आहोत, ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत. पाण्याचं प्रमाण जर तुमचं तांदळाचं प्रमाण 1 वाटी असेल तर पाण्याचं प्रमाण हे 1.5 वाटी असलं पाहिजे. शक्यतो पाण्याचं प्रमाण सांगणं हे अवघड असतं, कारण तांदळाला किती पाणी लागणार आहे हे त्याच्या क्वालिटीवर, तो कोणता तांदूळ आहे, नवीन आहे की जुना आहे याच्यावर अवलंबून असतं. त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण सांगणं खूप अवघड असतं. आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची, मीठ टाकायचं आणि उकळी येऊ द्यायची व्यवस्थित. मग आपण तांदूळ ॲड करणार आहोत. तांदूळ ॲड करणार आहे एकदम व्यवस्थित. तर इथे मी तांदूळ ॲड करते. इन केस तुम्हाला जर दही ॲड करायचं असेल तर मसाला जेव्हा परतला त्याच टायमाला ॲड करायचं, किंवा तुम्ही तांदूळ टाकल्यानंतर सुद्धा ॲड करू शकता, पण त्याने आंबटपणा जास्त येतो. जर टमॅटो स्किप करायचं असेल तर दही या टायमाला टाकलं तरी चालतं. आता त्यांना परत एक उकळी येऊ द्यायची आणि भात होऊ द्यायचं. चला आता ह्याला उकळी येऊ देऊया. तुम्हाला पाणी कमी पडेल अशी शंका असते तेव्हा काय करायचं, हे जे आपण पाणी भाताला केलेलं असतं ते साईडला काढून ठेवायचं. त्याने काय होतं, भाताच्या टेस्टमध्ये कोणताच फरक पडत नाही, मीठ मसाले वेगवेगळे लागत नाहीत किंवा एक भात वेगळा लागत नाही, एक भात भाताचं पार्ट एक वेगळा लागतो किंवा एक भात वेगळा लागतो, असं काही होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो जर अशी काही शंका असेल की पाणी कमी पडेल तर याच्यातलंच पाणी साईडला काढून ठेवायचं आत्ता, आणि जसं लागेल तसं ॲड करायचं. माझं पाणी बरोबर झालं आहे. आता मी ह्याला उकळी आली आहे, ताट झाकणार आणि शिजवून घेणार आहे. झाकून व्यवस्थित भात शिजवून घेणार आहे. आता आपण पाहणार आहोत आपला भात कसं झाला आहे. मला 15 मिनटं लागले भात शिजवायला, 12 ते 15 मिनटं इनफ आहे. तेवढ्या वेळात भात एकदम व्यवस्थित शिजतो. तर हे पहा, एकदम सुंदर भात झाला आहे. मी हलवून दाखवते, कलर पहा, हे बघा एकदम व्यवस्थित शिजला आहे, खूप सुंदर दिसतोय. आणि वाव वाफा कॅमेरावर येतात ते, चलो थोडंसं दिसायला प्रॉब्लेम येतोय, व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे बघा सगळं व्यवस्थित शिजलंय. आता आपण प्लेटमध्ये काढून सर्व करणार आहोत. चला तर मग काढून घेऊया. आता भात काढून घेते व्यवस्थित, एकदम मोकळं झालेलं आहे.
आणि हा रायता. तर हा आपला भात तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपला tondlibhat तयार आहे एकदम व्यवस्थित असं. आजची भाताची आपली रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आणखी कोणता नवीन भाताचा प्रकार तुम्हाला पाहायला आवडेल ते पण आम्हाला सांगा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत.